उज्जैनहून बीडकडे गोणपाट भरून घेऊन जाणारा आयशर ट्रक खड्ड्यांमुळे पलटी झाल्याची घटना शिरपूर तालुक्यातील अनेर नदीच्या पुलावर रात्री 12:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. आयशर वाहन पुलाच्या मधोमधच आडवा झाल्याने दोन्ही बाजूंना वाहनधारकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तब्बल 10 तास वाहतूक खोळंबल्याचा प्रकार समोर आला. त्यामुळे प्रवाशांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत संबंधित विभागाविरोधात रोष व्यक्त केला आहे. रात्री 12:30 वाजता पलटी झालेला आयशर वाहन सकाळी 10 वाजेच्या सुमारास क्रेनच्या साहाय्याने रस्त्यातून बाजूला केल्याने वाहतूक सुरळीत झाली. दरम्यान रस्त्यावर असलेल्या मोठ्या प्रमाणात खड्ड्यांमुळे हा अपघात झाल्याची माहिती स्थानिकांसह वाहन चालकाने दिली आहे.
स्टीयरिंग फेल होने के कारण गड्ढा था, वो गड्ढे को बचाने के चक्कर में स्टीयरिंग फेल हो गया.
जोर से बोल. कहाँ से भर के निकले थे?
उज्जैन से भर के निकले.
और कहाँ जा रहे थे?
बीड जा रहे थे.
सुबह कितने बजे हुआ ये?
ये रात को 12:30-1 बजे.
गाड़ी में कितने लोग थे?
गाड़ी में दो लोग.
किसी को लगी है?
नहीं लगी.
स्टेयरिंग टायर गड्ढे में जाने की वजह से स्टेयरिंग फेल हुआ.
हाँ.
प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra News, शिरपूर.
संपूर्ण महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्याला देखील अतिवृष्टीनं झोडपून काढलं. यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील द्राक्षांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निफाड तालुक्यात धुकं बघायला मिळत आहे. धुक्यामुळे निसर्ग कितीही विलोभनीय दिसत असला तरी मात्र आता याच धुक्यामुळे शेतकऱ्यांचं कांदा पीक आणि भाजीपाल्यावर करपा, भुवरी, डावणी या रोगांचा प्रादुर्भाव होत असल्याचं समोर येत आहे. अगोदरच पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी उभारी घेऊन पुन्हा एकदा हिमतीनं कांदा आणि भाजीपाला यांसह विविध पेरणी आपल्या शेतात केली. मात्र आता सातत्यानं पडत असलेल्या धुक्यामुळे विविध रोगांचा प्रादुर्भाव होऊन शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडण्यास सुरुवात झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.
धुळे शहरातल्या कमलाबाई कन्या शाळेसमोरच भला मोठा खड्डा पडल्याने विद्यार्थ्यांसह वाहनधारक चांगलेच त्रस्त झाले आहे. या रस्त्यावरील खड्डा बुजवण्याबाबत अनेकांनी आंदोलने, निवेदन दिली. मात्र अद्यापर्यंत खड्डा न बुजल्याने मोठ्या अपघाताची मनपा प्रशासन वाट पाहतंय का, असाच काहीसा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. कमलाबाई कन्या शाळापासून ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य झाले आहे. याच रस्त्यांवर अनेक सरकारी कार्यालयांसह शाळा देखील आहे. विद्यार्थ्यांसह अनेक अधिकारी व नागरिकांचा याच रस्त्याने रोजचा वापर आहे. अनेक वाहनधारकांसह विद्यार्थ्यांना याच खड्ड्यातून मार्गक्रमण करत जावं लागत आहे. मात्र या खड्ड्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. या भागातील खड्डे तात्काळ बुजवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नंदुरबार तालुका पोलिसांनी हद्दीत गस्त घालत असताना एक मोठा दरोड्याचा कट उधळला आहे. पोलिसांना संशय येताच त्यांनी वाहने थांबवली. यावेळी दोन आरोपी पळून गेले, पण राजेश पवार, विष्णू भोसले आणि एका अल्पवयीन बालकासह एकूण तीन जणांना ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्यांच्याकडील बॅगची तपासणी केली असता दरोड्यासाठी लागणारे 1,30,500 रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले. आरोपींनी कबुली दिली की ते इतर जिल्ह्यातील व बाहेरील राज्यातील लोकांना चिल्ड्रन बँकेच्या नोटा, अमरवेल आणि चमत्कारी मनी यांसारखे लोभ दाखवून त्यांना फसवून बोलावून घेत होते आणि त्यानंतर शस्त्राचा धाक दाखवून लुटमार करण्याचा त्यांचा इरादा होता. पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 381 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील दैनंदिन घडणाऱ्या दरोडा आणि चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सर नंदुरबार यांनी आम्हाला सतत गस्त पेट्रोलिंग करून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. दिनांक 3 नोव्हेंबर रोजी आमची पथक हे भोने चाकळे परिसरात गस्त करीत असताना काही इसम हे संशयितरित्या फिरताना आढळून आले. त्या इसमांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे लालच देऊन बाहेरील राज्यातील अथवा इतर जिल्ह्यातील लोकांना बोलवून त्यांना करन्सी किंवा अमरवेल किंवा मनी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भूलथापा देऊन बोलवून घेतात आणि त्यांची लूट केली जाते. त्यांना धाक दाखवला जातो, त्यांच्या अंगावरील पैसे, सोने हे काढून घेतले जातात. अशा घटना घडत असल्याने ही कारवाई करत असताना त्या संशयित इसमांना आम्ही चौकशी केली. त्यांच्याकडे आम्हाला त्या अनुषंगाने अमरवेल तसेच सोने तपासणीसाठी लागणारे लिक्विड, मॅग्नेट, त्याच्यासाठी लागणाऱ्या काड्या, कैची, मिरचीची पूड, धाक दाखवण्यासाठी लागणारी गुप्ती असे साहित्य मिळून आले. त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली तर ते दरोडा घालण्याच्या तयारीतच असल्याचे आम्हाला दिसून आले. त्या अनुषंगाने आम्ही नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद क्रमांक 381/2025 दरोड्याची तयारी या अनुषंगाने गुन्हा दाखल केला. यात आम्ही 2 आरोपितांना अटक केलेली असून त्यात एक अल्पवयीन आरोपी मिळून आलेला आहे आणि इतर 2 आरोपी हे पसार झालेले आहेत. त्यांचा शोध आम्ही घेत आहोत. तरी याद्वारे आम्ही जनतेला संदेश देऊ इच्छितो की अशी कोणी भूलथापा देत असेल आपल्याला तर आपण बळी पडू नये व त्याबाबत आम्हा पोलिसांना अवगत करावे.
नंदुरबार जिल्हा पोलिसांनी वेळीच केलेल्या कारवाईमुळे अनेक नागरिकांची मोठी फसवणूक व लुटमार टळली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.
भडगाव ते वाडे बस फेऱ्या पाचोऱ्या आगारामार्फत काही दिवसांपासून अचानक बंद करण्यात आलेल्या होत्या. या बस फेऱ्या बंद असल्याने प्रवाशांचे प्रवाशांसाठी अतोनात हाल होत होते. या बंद बस फेऱ्या सुरू करण्यात याव्यात, प्रवाशांचे होणारे हाल थांबावेत या मागणीचे निवेदन पत्रकार अशोक परदेशी यांनी भडगाव बसस्थानक वाहतूक निरीक्षक RS Chaudhari Pachora आगाराला 29 रोजी दिले होते. बंद बस फेऱ्या तात्काळ सुरू न केल्यास आपण भडगाव बस स्थानकासमोर प्रवाशांसह उपोषणाला बसू असा इशारा देखील दिला होता. मात्र ST महामंडळाने या निवेदनाची तात्काळ दखल घेतली असून भडगाव ते वाडे बंद बस फेऱ्या गुरुवारपासून पूर्ववत सुरू करण्यात आल्या. पत्रकार अशोक परदेशी यांच्या प्रयत्नाला यश आले आहे. सर्व बस फेऱ्या सुरू झाल्याने प्रवाशांसह विद्यार्थ्यांची प्रवासासाठी मोठी सोय झाली आहे. याबद्दल प्रवाशांसह विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. बस फेऱ्या सुरू होताच भडगाव बस स्थानकात गुरुवारी पत्रकार अशोक परदेशी यांच्यासह वाडे येथील PR माळी, पत्रकार राजू शेख आदींनी बसचे चालक शरद कोळी व वाहक YD Sendane यांचे पुष्पगुच्छ, श्रीफळ, शाल देऊन सत्कार केला व भडगाव ते वाडे सर्व बस फेऱ्या पूर्ववत सुरू झाल्याबद्दल ST महामंडळाचे भडगाव ते वाडे गावादरम्यान सर्व गावांमार्फत प्रवाशांमार्फत अशोक परदेशी यांचे आभार मानले.
मी अशोक परदेशी, वाडे. तर भडगाव ते वाडे बस फेऱ्या, काही बस फेऱ्या सुरू होत्या आणि काही बस फेऱ्या ह्या बंद झालेल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांचे व विद्यार्थ्यांचे मोठे प्रवासासाठी हाल होत होते. तर वाडे ते भडगाव या सर्व बस फेऱ्या सुरळीत सुरू कराव्यात यासाठी मी निवेदन दिलेलं होतं आणि उपोषणाचा इशारा दिलेला होता. तर ST महामंडळाने आमच्या निवेदनाची व प्रवाशांच्या मागणीची दखल घेतली असून आजपासून त्यांनी सर्व बस फेऱ्या सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे ST महामंडळाचे व भडगाव बसस्थानक प्रमुख व पाचोरा आगार प्रमुखांचे मी वाडे ग्रामस्थ, गावकरी तसेच वाडे ते भडगाव दरम्यान जेवढे गाव आहेत सगळ्या गावांमार्फत, प्रवाशांमार्फत, विद्यार्थ्यांमार्फत ST महामंडळाचे आभार मानतो व सर्व बस फेऱ्या या ST महामंडळाने सुरळीत सुरू ठेवाव्यात. तसेच प्रवाशांनी ST बसचा प्रवासासाठी लाभ घ्यावा ही मी विनंती करतो.
मी वाहतूक निरीक्षक पूनमचंद मनोज राठोड. बापूसाहेबांनी वाडेगावाचं निवेदन दिले असून वरिष्ठाच्या आदेशावरून वाडे गाडी कंटिन्यू 3 टाईम चालू करून दिलेली आहे.
सगळ्या बसेस रेग्युलर सुरू झालेल्या आहेत.
चला, धन्यवाद. सर्व बसेस सुरू झालेल्या आहे आजपासून.
यावेळी भडगाव बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक PM Rathod यांच्यासह प्रवासी वर्ग मोठ्या संख्येने हजर होते. भडगाव ते कोठली, वडधे, निंभोरा, लोणपिराचे, बोरनार, बोदर्डे, कनाशी, देवारी, गोंडगाव, सावदे, भुसर्डी, दलवाडे, नावरे, भांबरूड, वाडे, टेकवाडे बुद्रुक आदी सर्व गावातील प्रवासी विद्यार्थ्यांची प्रवासासाठी मोठी सोय झाली आहे. अशोक परदेशी यांच्या प्रयत्नाला यश आले. या बस सेवेचा लाभ प्रवाशांनी घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. धुळे महानगरपालिकेचा नवनियुक्त आयुक्त नितीन गुलाबराव कापडणीस यांनी पदभार स्वीकारला आहे. कापडणीस यांनी मनपाच्या कारभाराचा पदभार स्वीकारल्यानंतर मनपाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आहे. नवनियुक्त आयुक्त मनपा प्रशासनाचा कारभार कशा प्रकारे सांभाळतात याकडे धुळेकरांचं लक्ष लागून आहे. मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांची मंगळवारी सायंकाळी बदली झाल्याने त्यांच्या जागेवर नितीन गुलाबराव कापडणीस यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांना तात्काळ पदभार स्वीकारण्याचे आदेश देखील शासनाने दिले होते. त्यांनी बुधवारी सायंकाळी पदभार स्वीकारत मनपाच्या कामाला सुरुवात केली आहे. यावेळी त्यांच्यावर मनपाच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांचे स्वागत केलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.